नदीवेस नाका येथील दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ जयंती उत्साहात साजरी. हजारो भाविक सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात इचलकरंजी नदीवेस नाका येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित येथे श्री स्वामी समर्थ जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने दिवसभरात विविध आध्यात्मिक सेवा करण्यात आल्या.
नदीवेस नाका येथील आध्यात्मिक केंद्रात सकाळी 8 वाजता भूपाळी आरतीने उत्सवाला प्रारंभ झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर षडोपचारे अभिषेक केल्यानंतर हवनयुक्त श्री स्वामी याग संपन्न झाला. 10:30 वाजता माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते नैवेद्य आरती झाली. दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप व श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीची वैयक्तिक सेवा करण्यात आली. सायंकाळी 6:30 वाजता शिवसेना जिल्हाप्रमुख सौवश्री रवींद्र माने यांच्या हस्ते झालेल्या आरतीनंतर सुमारे 15,000 भाविक सेवेकऱ्यांनी मांदियाळीचा सामूहिक स्नेहभोजन आनंद घेतला. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणित नदीवेस नाका येथील सेवा केंद्रात महाराजांची त्रिकाळ आरती व मानवीय जीवनातील कोणत्याही समस्येवर ईश्वरीय सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन अखंडित चालू असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन सेवा केंद्राच्या वतीनं करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.